नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
तसेच मामा याच्या प्रती
आमच्या इथे सव्वीस जानेवारी निमित्त पी एन टाईपमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही सत्यनारायणची महापूजा ठेवलेली आहे.
तुलसी हे देऊन आपला सत्कार करण्यात येत आहे.
तर आम्ही आमचे थोडे दोन शब्द आमचे तांबे साहेब बोलतील. सव्वीस जानेवारी निमित्त पूजा ठेवतो, काय आहे? हा, जोरात.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक निमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा.
हां,
त्याचप्रमाणे पी एन टाईप सोसायटीमधील सर्व सभासदांनी चांगलं योगदान दिल्याबद्दल आणि जे जे जसा प्रतिसाद हवा आहे तसा मिळत दिसून येत नाही आहे, परंतु त्यांचं गांभीर्य ठेवून सर्व पी एन टाईपमधील एकशे चाळीस घर कुटुंबांनी पुढच्या वर्षी आपल्या प्रशासना निमित्ताने आपण जे दरवर्षीप्रमाणे सध्या महापूजा आयोजित करतो त्या कार्यक्रमाला उपस्थित राहू असं मी आजच्या निमित्तानं सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देतो.
सगळे यांच्या एकत्र या. राकेश इकडे हो, राकेश इकडे हो. हा, त्यांना पाठीमागे या या आई इकडे, आई इकडे या लवकर.
आणि त्यांनी तो कोणताही राग न मानता की बाबा आपला आपले उपस अनुपस्थित न दर्शवता उपस्थित दर्शवावे अशी मी त्यांना विनंती करतो.
सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त आपण भगवंताचं स्मरण करून भजन केलं त्याबद्दल आपला सत्कार होत आहे.
चांगलं असं मस्त असं छान असं दिलेलं आहे आमचं, आम्ही त्यांचा आदरणीय आदर करतो.
सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
आणि आता आम्ही आरतीला जाणार आहोत.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा. महिला मंडळ खोत यांच्याकडून यथोचित सत्कार केला झालेला आहे.
आरतीची व्यवस्था झाली, आता पूजा झालेली आहे, आता आरती होणार आहे थोड्या वेळात. ती आरती पण तुम्हाला दाखवणार आहे. आरतीनंतर महाप्रसादाचा पण लाभ घेता येईल सर्वांना, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे.
चला, धन्यवाद.
जय देव जय देव. नवधोती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, चेतुनिया जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोला नयनी विशाला, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माला, निवतीचे उदयाना कंठा नीला, ऐसा शंकर शोभे उमा विल्लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथनमय केले, कामादी अवचित सापडले, कैसा असुर केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवार सुंदर वदनारी, पंचानन मनमोहन म्हणजे सुखका, कोटीचे वीर भाषे उच्चारी, रघुकुल राम दास अंतरी.
शंकराचं हे कर ना, शंकराचं हलताना आहे ना.
जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय भारी तुझ संसारी, अनाथाचे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय सासुरवदनी हो महिषासुरवदनी, सुरवर विश्वरवंदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवन पाहता तुझे नाही, चारी समलोक तुला बोले काय साई विवाह करता पडलो प्रवाही तेथून भक्ता लागे पाऊस लल्लाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी हो महिषासुरवदनी सुरवरणी सुरवरते तारक संजीवनी काळा करते वरकंठी कासे पीतांबर कस्तुर ललाटी देव सुवर मितेची भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव धन्य वेणुनाथ छत्रपाळा सुवर्णाची कमरेवर माळा गाळा राई रखमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा.
मोरी फणींद्र माता मुकुटी भरारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बालताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल कोटी.
सर्व भाविकांना नम्रतेची विनंती आहे की आपण कुणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये.
आता सव्वीस जानेवारी निमित्त आमच्या सोसायटी मध्ये महापूजा ठेवली होती आणि आरतीचं आयोजन मस्त छान असं झालेलं.
लगेचच महाप्रसादाला सुरुवात होत आहे.
आरती तुम्ही बघितली असाल.
कुणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये.
आता महाप्रसाद बघूया आपण. हे बघा, छान असे पुऱ्या फ्राय झालेले आहेत, तळलेले आहेत चांगले. आणि हे बघा पुऱ्या लाटतात आहेत, कोणाला कमी पडली नाही पाहिजे. आणि हे बघा आपले नया पापड, हे बघा प्लेटी.
ओ सदके मैं जावा मेरी दिल जानिया, मैं शीश झुकावा मेरी दिल जानिया, तेरे नाम जो कर जावा कम हो। तू सारे जहां पे प्यारी मेरे भारत की बेटी, सारे जहां पे भारी मेरे भारत की बेटी, दिल जाने जान हमारी मेरे भारत की बेटी, जीती रहो जीतती रहो.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्ल्याड. नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्ल्याड. जैसे नुक्कड़ की चाय करारी, आपली यारी जैसे मर्सडीज आणि फरारी. बॉन्ड आपला सॉलिड हाय, ग्रुप आपला ट्रेंडिंग हाय, दोस्ती आपली तुटणार नाय, सुपर हिट ही फ्रेंडशिप हाय. यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय.
शंकरा शरण आलो, तुला दर्शन दे रे मला. तुझ्या कपाळी भस्माच्या टिळा, तुझ्या कपाळी भस्माचा टिळा. शंकरा शरण आलो, दर्शन दे रे मला.
शंकरा शरण आलो.
आला हो आला, पालख्या निघाल्या
तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या आईच्या भेटाला तुम्ही येता का?
वाट सजली कारल्याची भक्ताने सारी, ब्यासब्यांच्या तालावरी भक्त नाचती. वाट सजली कारल्याची भक्त.